श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मलाच खूप आनंद झाला की आज मी केलेलं म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असणारे पाच चॅनल मॉनिटाईज झाले. या दोन महिन्यात हे पाच चॅनल मॉनिटाईज झाले. मी केलेल्या कामाची ही खरंच मला एक चांगली पावती मिळालेली आहे. एकही रुपया न घेता, त्यांचा एकही रुपया खर्च न करता किंवा मी माझा जास्त एक्स्ट्रा वेळ त्यांना न देता एकदम व्यवस्थित प्रॉपर असे पाच चॅनल मॉनिटाईज झाले. खरं तर सांगायचं म्हणजे त्या पाचही चॅनलचं खूप कौतुक करावं असं वाटतं, कारण गेली सगळे चॅनल आहेत ना, गेली दोन दोन वर्षापासून यूट्यूबवर काम करतायत. फक्त त्यांना ना त्यांच्याकडे सगळं होतं, त्यांचे ते व्हिडिओ टाकत होते, फक्त त्यांना एक मोटिवेशनची गरज होती आणि माझ्याकडून जे काही मोटिवेशन मिळालं, माझ्यावर एक विश्वास ठेवून त्यांनी त्यांच्या चॅनलवर काम केलं. आज ते पाचही चॅनल मॉनिटाईज झाले आणि ठीक आहे, तुम्हाला तर माहित आहे मॉनिटाईज झाल्यानंतर किती आनंद होतो. मी तर थंबनेलमध्ये त्यांच्या म्हणजे चॅनलची नावं लावलेली आहेत तरी सुद्धा मी सांगते. आणि सांगायचं असं विशेष की दिवाळीनंतर ज्यावेळेला मला गुगल पिन आला त्यावेळेला मी चॅनल चेकिंगचं काम चालू केलं. त्या कालावधीत म्हणजे ह्या चार पाच महिन्याच्या कालावधीत त्या चॅनलचा माझा संपर्क आलेला. त्यांनी कमेंट केलेलं की ताई चॅनल चेक करा. मी त्यांचे चॅनल चेक करून काय प्रॉब्लेम आहे ते सांगितलेलं. त्यांनी एक विश्वास ठेवून माझ्यावर काम केलं. आज त्यांचे चॅनल सक्सेस झाले. आपण एखादं काम करतो त्यावेळेला आपल्याला त्या कामात यश मिळतं, पण त्याचसोबत आपलं यश आपण इतरांनाही सांगतो, म्हणजे ते काम आपण कसं केलं. आणि एकटे म्हणजे यशाच्या शिखरावर एकटं न जाता आपल्या बरोबर ज्यावेळेला आपण सगळ्यांना घेऊन जातो ना त्यावेळेला एक वेगळाच आनंद होतो. मला जर यूट्यूबमध्ये एकटीलाच पुढे जायचं असतं, एकटीलाच काम करायचं असतं, तर मी यूट्यूबच्या संदर्भात जे काही म्हणजे खूप सोप्या पद्धती सांगितल्या किंवा जे काही जे सोपं सोपं होतं ते तुम्हाला म्हणजे व्यवस्थित सांगितलं. ज्या चुका करायला नको त्या सुद्धा सांगितल्या, ज्या तुम्ही म्हणजे जे काम केलं पाहिजे ते सुद्धा सांगितलं. आणि बऱ्याच ताईंना त्या गोष्टींचा फायदा झाला. हे बघा, करायचं म्हटलं तर मी पण स्वार्थीपणा करू शकले असते, काही उगाच खोटं सांगितलं असतं तुम्हाला आणि मी पुढे निघून गेले असते. पण मी असं न करता, हे बघा यात माझा स्वार्थीपणा म्हटलं तरी चालेल, पण मी असं न करता तुमच्या सगळ्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि आज पाच चॅनल मॉनिटाईज झाले. यात मला खरंच खूप माझं स्वतःचं कौतुक करावं असं वाटतं, कारण आपण काहीतरी चांगलं काम करतोय आणि आपल्यासोबत त्याचा दुसऱ्यांना सुद्धा फायदा होतोय, हेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एक सांगू का, या पाचही चॅनलकडून ना तुम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. खरंच ज्या ताईंच्या यूट्यूब चॅनल आहेत आणि ज्या ताई हे व्हिडिओ बघतात किंवा यूट्यूबमध्ये यायचेत ना त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे.
तर या पाच चॅनलमध्ये काय शिकण्यासारखं आहे ते सांगते. गौरी मेजवानी आणि बीइंग मराठी हाऊसवाईफ हे दोन चॅनल असे आहेत की बिना फेस दाखवता का म्हणजे आहेत, त्या ताई पुढे सुद्धा आलेल्या नाहीत. गौरीच मेजवानी म्हणून ताईंचा जो चॅनल आहेत ना, त्या ताई दोन वर्ष झाले चॅनलवर काम करतात, फक्त अडीचशे व्हिडिओ आहेत आणि त्या सुद्धा डिमोटिवेट झालेल्या. मी फक्त त्यांना एकदा सा म्हणजे त्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यांना बऱ्याच वेळेला सांगितलं ताई डिमोटिवेट होऊ नका, तुम्ही काम करत जावा, एक ना एक दिवस तरी तुम्हाला यश मिळेल. आणि त्यांचा सुद्धा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे बिना फेसचा. म्हणजे बघा, ज्या ताईंना यूट्यूबमध्ये यायचं आहे बिना फेसचा तुम्ही त्यांच्या रेसिपी चेक करा. आणि एवढं साधं सिंपल म्हणजे व्यवस्थित त्यांनी काहीसुद्धा न करता, कोणतीही सेटिंग न करता, कोणतेही लाईव्ह व्हिडिओ न घेता, हे पाचही चॅनलचं विशेष कौतुक आहे. कोणताही लाईव्ह व्हिडिओ जास्त घेतलेले नाहीत, शॉर्ट्स व्हिडिओ कुठेतरी म्हणजे थोडेफार असतील, बाकी अजिबात नाही. जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओवर फोकस करून चॅनल सक्सेस झालेले आहेत. त्याचंच मला म्हणजे छान वाटतं. का तर बऱ्याच जणांनी सांगितलंय लाईव्ह व्हिडिओ घ्या आणि चॅनल मॉनिटाईज करा, शॉर्ट्स व्हिडिओ टाका आणि सबस्क्रायबर वाढवा, चॅनल मॉनिटाईज करा. पण या म्हणजे हे पाच चॅनल आहेत ना, एक विश्वास ठेवून फक्त लॉंग व्हिडिओ तयार केले आणि आज हे चॅनल मॉनिटाईज झाले. म्हणजे मी कुठेतरी यूट्यूबची माहिती सांगत होती आणि त्याचा फायदा कुठेतरी होतोय, ह्या गोष्टीचा सगळ्या म्हणजे सगळ्यात जास्त मला आनंद आहे. कारण आपण एखादं काम करतो आणि त्या कामात जर आपल्याला असं यश मिळत असलं ना, हे बघा मला यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायला उशीर लागू द्या, अजून सुद्धा उशीर लागू द्या, काही प्रॉब्लेम नाहीये. मला जास्त यश मिळावं यूट्यूबमध्ये हे माझं कधीच स्वप्न नाहीये. फक्त मी जे काम करते ना ते काम इतरांना पण माझं मी केलेलं म्हणजे जे मी काही करते ते इतरांना सुद्धा मला समजून सांगता यावं आणि त्यांना सुद्धा माझ्या सोबत घेऊन यावं, एवढंच माझी इच्छा आहे. आणि स्वामी महाराज ती इच्छा लवकर पूर्ण करतील. अजून बरेच चॅनल म्हणजे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये येऊन मॉनिटाईज होतील. मी काही सुद्धा करत नाही, सांगायची गोष्ट म्हणजे मी काही करत नाही, फक्त त्यांना एक मोटिवेशन द्यायचं काम करते. बाकी व्हिडिओ बनवायचे असू द्या, एडिटिंग सगळं सगळं त्यांचं ते करतात. फक्त ज्यावेळी त्यांना डिमोटिवेट वाटेल किंवा काही प्रॉब्लेम वाटेल त्याच वेळेला ते फक्त एक कॉल करून विचारतात, ताई आता कसं करू? आणि माझं उत्तर असतं काही नाही, थोडे दिवस थांबा, तुमचा चॅनल सक्सेस होईल. थोडंसं म्हणजे एवढंच मोटिवेट करत असते. जे मी इतर व्हिडिओतून करत असते ते सुद्धा त्यांना तेच सांगत असते. आता तुम्हाला सांगते वारी भजनाची, या ताईंचा तर चॅनल सगळ्यांना माहित आहे. मी त्या संदर्भात व्हिडिओ टाकलेला, जवळजवळ अडीचशे व्हिडिओ डिलीट करून त्या ताई आज चॅनल मॉनिटाईज झालेला आहे एक दोन महिन्यापूर्वी. पण दोन वर्षापूर्वी त्यांनी सुद्धा हार मानली नाही, त्यांना सुद्धा स्ट्रगल करावं लागलं, रियूज कंटेंट आला त्यांना, तरी सुद्धा हार मानले नाही, पुढं गेल्या, एक रुपये सुद्धा कुठे खर्च केला नाही आणि मी त्यांना मोटिवेट करत होते, ह्याचा मला अभिमान आहे. दुसरा क्रांती भक्तीचा मळा, या तर दादांना तुम्ही भेटलाच असाल. हे दादा वारकरी संप्रदायातील आपल्या आजूबाजूला जे कीर्तन चालतं, पारायणं चालतात किंवा हरिपाठ हे होतात किंवा आता पंढरपूरची वारी निघेल त्याचे व्हिडिओ टाकत होते. दोन वर्ष झालं काम करतायत, काहीही माहिती नाही आहे यूट्यूबमधलं, फक्त रेग्युलर काम करत राहिले. त्यांचासुद्धा चॅनल मॉनिटाईज झाला, ते तुम्ही तर पाहिलं असेल. यानंतर लर्न विथ वेदूची आई हा एक चॅनल आहे. त्या ताई त्यांच्या मुलाला शिकवत शिकवत जे काही मुलांच्यासाठी उपयुक्त आहे, जे क्लासेस आहे त्या क्लास घेऊ शकत नाही, पण त्यांनी त्या ते व्हिडिओ यूट्यूबवर मांडले. आज त्या दोन वर्ष झालं त्या काम करतायत. जवळजवळ दीडशे दीडशे व्हिडिओ असतील त्यांचे, पण प्रत्येक पहिल्या व्हिडिओपासून ते आजपर्यंतच्या व्हिडिओपर्यंत व्यवस्थित सगळं थंबनेल आहे, व्यवस्थित व्हिडिओ आहेत. कुठे सुद्धा व्हिडिओ म्हणजे उगाच दोन मिनिटाचं टाकलंय, काहींना थंबनेल नाही, अशी एक सुद्धा चूक नाहीये. त्या पहिल्यापासून जे व्यवस्थित काम करतायत ते लास्टपर्यंत दोन वर्ष लागली, पण त्यांच्या सुद्धा मेहनतीला फळ आलं. गौरी मेजवानी या ताईंचा रेसिपीचा चॅनल आहे, दोन वर्ष झालं काम करतात, व्यवस्थितच रेसिपीचं एडिटिंग असू द्या, काही असू द्या, बऱ्याच वेळा डिमोटिवेट झाल्या, पण आपला म्हणजे आपला परिणाम आपल्या व्हिडिओवर होऊन दिला नाही आणि व्यवस्थित पुढे आल्या. बिंग मराठी हाऊसवाईफ या ताईंचा म्हणजे विनोद असतात, जोक असतात, ते फक्त टाकलेलं आहे. पाचशे चॅनलच्या पाच वेगवेगळ्या कॅटेगरी आहेत. जर कुठल्या ताईला यूट्यूबमध्ये यायचंय, सक्सेस व्हायचंय, तर ह्या पाच चॅनलच्या पाच वेगवेगळ्या कॅटेगरी, वेगवेगळे विषय आहेत. आणि मला पण छान वाटतं का तर वेगवेगळ्या विषयाचे चॅनल मॉनिटाईज झाले. बिंग मराठी हाऊसवाईफ या ताईंचं दोन महिन्याचं लहान बाळ होतं. आदर्श घेण्या बघा, काहीतरी करायचं आहे ना तर म्हणजे वेळच नाहीये, काम करायची इच्छाच होत नाहीये, कोणी मदतच करत नाही, हे कारणं जरा बाजूला ठेवा. दोन महिन्याचं छोटं बाळ होतं तेव्हा त्यांनी चॅनलला सुरुवात केली. पाच सहा महिन्यापूर्वी त्यांनी चॅनल चालू केलेलं आहे. फक्त काय आता त्या रेसिपी हे सगळं शूट नाहीत करत, फक्त त्यांनी छान छान विनोद असतात, जोक्स असतात, ते फक्त यूट्यूबवर टाकले. तुम्ही एकदा जाऊन त्यांचे व्हिडिओ बघा, दीडशे ते कितीतरी व्हिडिओ आहेत, तेवढ्यात त्यांनी चॅनल मॉनिटाईज केला. गेल्या महिन्यात रियूज कंटेंट आलेला, पण जे शॉर्ट्स व्हिडिओ होते ते थोडेफार डिलीट केले आणि परत त्यांनी रिअप्लाय केला, त्यांचासुद्धा चॅनल मॉनिटाईज झाला. म्हणजे छोटं बाळ असताना सुद्धा काहीतरी करायचं आहे, धडपड करायची, आठवड्यातून फक्त तीन दिवसच व्हिडिओ टाकते, असं पण नाही आहे डेली काम करायला लागतं. म्हणजे हे दोन तीन चॅनल आहेत ना, आठवड्यातून तीन तीनच व्हिडिओ आहेत, पण प्रॉपर टायमिंगला आहेत. म्हणजे मला सुद्धा असं वाटतं की यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. माझं पण टायमिंग व्हिडिओंचं वेळेवर नसतं, पण यांचं वेळेवर असतं. म्हणजे बघा किती शिस्तपणा या पाचही चॅनलमध्ये दिसून येतो. आणि खरंच बाकीच्या ज्या ताईंनी प्लीज टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला सगळ्यांना मदत करणार आहे. कसं आहे सांगू का, थोडे थोडे चॅनल घेतलेले आहेत का तर जास्त चॅनल घेतला तर गोंधळ होणार, कोणाला काय सांगायचं ते समजणार नाही. त्यामुळे थोडं थोडं चॅनलवर काम चालू आहे आणि लवकरच तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. जेवढं होता होईल तेवढे मराठी यूट्यूब चॅनल आपल्याला मॉनिटाईज करायचे आहेत, पुढं आणायचे आहेत. आणि एक सांगू, कोणताही कोर्स न करता प्लीज ताईंनो तुम्ही यूट्यूबमध्ये या. असं काहीसुद्धा नाही आहे की तुम्ही ॲडिशनल म्युझिक लावलं, ॲडिशनल इमेज डाउनलोड केलं किंवा काही वेगळं केलं की जास्त पैसे मिळतात, असं काही नाही आहे. यूट्यूब जसं तुम्ही व्हिडिओ टाकताय तसंच तुम्हाला रिव्हेन्यू मिळत असतो. आता काही ताईंचं म्हणजे आहेत, बरेच ताई अशा आहेत की खरंच वाईट वाटतं, कारण त्या एकट्याच पुढे चाललेत. त्यांनी जर बाकीच्यांना, आपल्या बाकीचे यूट्यूबर चॅनेल आहेत त्यांना जर सोबतीला घेऊन पुढे चा गेल्या तर माझ्यावरचा सुद्धा भार कमी होईल आणि आपण सगळे एकत्र पुढे जाऊ. हे बघा, ते अमेरिकेतले डॉलर द्यायला बसलेत, हे काय मी माझ्या प म्हणजे घरातून किंवा माझ्या पगारातून तुम्हाला देणार नाही, हे तिकडून आपल्याला भेटणार आहेत. आणि सगळ्यांचे विषय वेगवेगळे आहेत, फक्त आपण आपले व्हिडिओ बनवायचे आहेत आणि ते सगळ्यांना पैसे द्यायला बसलेत, आपण फक्त घ्यायचं काम करायचं आहे. फक्त काही ताईंना आयडिया माहीत नाही, तेवढ्या जर आपण आयडिया एकमेकींना सगळ्यांना दिल्या तर बरेच चॅनल आज पुढे येतील, बरेच मराठी यूट्यूबर पुढे जातील, बऱ्याच ताईंचा यूट्यूबवर घर खर्च चालतो, बरेच अशा गोष्टी आहेत, मला आता त्या काही मांडायच्या नाहीत, मग त्यांना सुद्धा सपोर्ट होईल. त्यामुळं खरं तर जे मराठी यूट्यूब चॅनल पुढे गेलेत ना त्यांनी खरं अशा जे लहान आहेत अजून मॉनिटाईज झाले नाहीत ना त्यांना खरंच मदत करावी असं मला वाटतं. पण मला एकटीला वाटून काही उपयोग नाही आहे. मी एका ताईंना मेल केलेला आहे, त्यांचं म्हणजे चॅनल त्या पुढे गेलेल्या आहेत, बऱ्याच सक्सेस झालेल्या आहेत. आणि बघू त्यांनी जर म्हणजे माझ्या जोडीला कोणी असलं तर दोघी मिळून जर पुढे गेलो तर बरेच चॅनल पुढे येतील, त्याच्यासाठी ही धडपड आहे. त्यांनी जर मला म्हणजे मदतीचा मी हात मागितलेला आहे, त्यांनी जर मला मदत केली तर मग बरेच चॅनल मॉनिटाईज करण्याचं डोक्यात आहे. बघू मग कसं काय होतंय ते प्लॅनिंग तुम्हाला नक्की सांगेल, पण मदत केली तर बरंच होईल. कारण कसंही सांगू का, बऱ्याच ताईंपर्यंत पोहोचता येत नाहीये आणि मोबाईल नंबर यूट्यूबवर नाही देऊ शकत, कारण ते अपडेट आहे की मोबाईल नंबर तिथं दिसतच नाहीये, त्यामुळे मोबाईल नंबर नाही देऊ शकत आता एकमेकींना. आणि हे बघा, आपली इच्छाशक्ती प्रबळ असलं ना कोणीही कसंही भेटतं, याचा अनुभव मला तर आलेला आहे. कारण गेल्या वर्षी एक सुद्धा चॅनल माझं मी कोणाला ओळखत सुद्धा नव्हती आणि आज कितीतरी हजारो चॅनल आहेत की जे मला ओळखतात, मी त्यांना ओळखते आणि त्यातल्या जवळजवळ शंभर ते दीडशे लोकांपर्यंत मी पोहोचलेले आहे त्या चॅनलपर्यंत. आणि हळूहळू काम चालू आहे. तुमच्या सगळ्यांचं तर मला पाठिंबा आहे, शिवाय स्वामी महाराजांचा सुद्धा आशीर्वाद आहे. आणि लवकरच अजून जास्तीत जास्त चॅनल मॉनिटाईज करण्याचं माझं स्वप्न आहे, ते सुद्धा पूर्ण होईल तुमच्या आशीर्वादाने. फक्त एकच सांगते की तुम्ही ना ज्या बाकीचे बघा असे टेक चॅनलवाले आहेत ना, बरेच भीतीदायक सांगतात, इथं हे सेटिंग करा, हे असं करा, ते तसं करा. असं अजिबात काही घाबरायचं नाही, असं काही सुद्धा नाही. यूट्यूबचा प्रवास सोपा आहे. मी अजून डीपमध्ये सगळं व्यवस्थित तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगते. त्यानंतर मी जास्त यूट्यूबची माहिती सांगणार नाही, कारण मी बरीच सांगितलं आणि तेच तेच काय सांगायचं. फक्त ना तुम्ही म्हणजे जसा वेळ मिळेल तसं तुमच्या चॅनलवर काम करत राहा. तुमच्या सगळ्यांचे चॅनल लवकर मॉनिटाईज होतील ही मी तुम्हाला शंभर टक्के खात्री देते.